मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाटात रस्त्याशेजारी असणाऱ्या जंगलामध्ये बुधवारी संध्याकाळी मानवी कवटी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस प्रशासनानं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी रस्त्याशेजारी असलेल्या जंगलात मानवी कवटी आढळून आली, तर जंगलात एका झाडाला दोरी लटकल्याचे देखील पोलिसांच्या निदर्शनास आलं. या ठिकाणी पोलिसांना एक बॅग देखील सापडली असून रेनकोट देखील सापडलाय. नेमका हा सापळा कुणाचा आहे हे जरी स्पष्ट झालं नसलं तरी हा पुरुष जातीचा सापळा असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. नेमका हा सापळा या ठिकाणी कसा आला, कोणी आणला का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. या ठिकाणी झाडाला आढळलेली दोरी आणि कुजलेल्या अवस्थेत आढळलेली कवटी यावरून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज लावण्यात येत आहे. मात्र असं असलं तरी या ठिकाणी सापडलेली बॅग आणि रेनकोट कुणाचा, आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीने रेनकोट परिधान केला असेल तर तो रेनकोट घालून चालत जात होता का, असे देखील प्रश्न उपस्थित होत आहेत. इतक्या घनदाट जंगलात ही व्यक्ती कुठून आली आणि कशासाठी आली हेही प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. मात्र खेड पोलीस या सगळ्याच गोष्टीचा आता तपास करत आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.